उत्तर महाराष्ट्रातील मिनी सिव्हिल हॉस्पिटल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इथल्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात रुग्णांवर उपचार होत नसल्याचा आरोप करून रुग्ण तसंच त्यांचा मुलगा यांनी डॉक्टरांना मारहाण करून महिला डॉक्टरसह वैद्यकीय कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिल्यानं रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेविका तसंच वॉर्डबॉय यांनी काम बंद आंदोलन केलं. या रुग्णालयामध्ये नाशिक रोड, नाशिकसह निफाड, सिन्नर, इगतपुरी, पेठ तसंच सुरगाणा या आदिवासी भागांतून रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. या भव्यदिव्य रुग्णालयात रुग्णसंख्येच्या तुलनेत विविध तज्ज्ञ डॉक्टर तसंच परिचारिका व सेविकांचं संख्याबळ तुलनेनं कमी आहे. त्यामुळे त्यांच्या कामावर मोठा ताण पडतोय. रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय की पहिल्या मजल्यावरील अपघात विभागात अभय रमणलाल संघवी यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना उपचार करून एक्सरे काढण्यासाठी सांगितलं. एक्सरे विभाग हा तळमजल्यावर असल्यानं रुग्णाच्या मुलानं आम्हाला खालीवर करण्यास सांगतात, तसंच आमच्यावर योग्य उपचार होत नाहीत असं म्हणून परिचारिका हिरा गांगुर्डे तसंच तेथील सेविका श्रीमती धुमाळ यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळी तिथं रुग्ण तपासणीसाठी आलेले डॉक्टर जितेंद्र धनेश्वर यांना धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली. तसंच या अपघात विभागाची तोडफोड करण्यात आली. यावेळी रुग्णालयात काम करणारे सर्व संतप्त कर्मचारी कामबंद आंदोलनाचं हत्यारूपसह मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले. सकाळी बाह्य रुग्ण तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते, मात्र डॉक्टर निघून गेल्यानं रुग्णांचे प्रचंड हाल झाले. या ठिकाणी पोलीस चौकी तात्काळ देण्यात यावी तसंच हल्लेखोरांना कठोर शासन व्हावं अशी मागणी यावेळी त्यांनी केली. घटनेची माहिती कळताच आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण तसंच माजी नगरसेवक जगदीश पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलन मागे घेण्याची मागणी केली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुखदेव काळे, अधिकारी तसंच कर्मचारी यांनी घटनास्थळी रुग्णासह त्यांच्या मुलास ताब्यात घेतल्याचं समजतंय. सध्या गणेशोत्सव सुरू असल्यानं सर्व पोलीस बंदोबस्तात आहेत. गणेशोत्सव झाल्यानंतर हॉस्पिटल परिसरात पोलीस चौकी देण्याचं आश्वासन आरोग्य अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांनी दिलंय. हे आश्वासन मिळाल्यानंतर डॉक्टरांनी आपलं आंदोलन स्थगित केलं.
करतो सगळ्यांना, पत्रकार बांधवांना, की हा जो मेसेज आहे हा सर्वांपर्यंत पोहोचवा की एवढी चांगली सेवा देत असताना जर तुम्ही आम्हाला नागरिक आणि नाशिकचे नागरिक आम्हाला जर सहकार्य करत नसेल तर आमचा जो आरोग्य सेवा पुरवण्याचा मानस असेल त्यामुळे आम्ही कुठेतरी कमी पडू आणि आमचा नाईलाज असेल. आणि अशी घटना घडू नये म्हणून मी पुनश्च एकदा पदाधिकाऱ्यांना आणि माननीय सी पी साहेबांना विनंती करतो की ते तात्काळ पोलीस चौकी द्यावी, जेणेकरून मला इथे आरोग्य सेवा चांगल्या प्रकारे पुरवता येईल.
तुमचे ते असं म्हणणं ऐकत नाही, काय भानगड?
नाही नाही आम्ही आमचे जे वरिष्ठ आहेत माननीय आयुक्त साहेब यांच्यामार्फत सी पी साहेबांशी बोलणं झालं, प्रत्यक्ष पत्रव्यवहार पण झाला, परंतु त्यांच्या काही अडचणी असतील तर त्यांच्या आम्हाला माहीत नाही, परंतु आमची विनंती असेल की काही अडचणी असेल तर आम्हाला आरोग्य सेवा पुरवणं हे प्र आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे आम्हाला जर पोलीस चौकी दिली इथे तर आम्ही चांगल्या प्रकारे कामकाज करू शकतो.
आणि आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते पुरं कमी पडतात का?
सुरक्षा रक्षक कमी पडतायत. वेळोवेळी माझी मागणी सुद्धा आहे. मध्यंतरी जे आमचे प्रशासनाचे जे ज्यांच्या मार्फत सुरक्षा रक्षक पुरवले जातं, डॉक्टर मयूर पाटील सर यांच्याशी पण चर्चा झाली आणि माझा आग्रह आहे इथे की सुरक्षा रक्षक हे एम एस एफचे द्यावे, जेणेकरून इथे थोडंसं कामकाजाला आम्हाला सपोर्ट होईल आणि त्यांचं कामकाज करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. त्यामुळे माझा आग्रह आहे की मी लवकरच ह्या आठ दिवसामध्ये एम एस एफची तुकडी इकडे मागवेल.
मी राऊंड घेत असताना एक पेशंट तिथे ॲडमिट झाला, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्या झाल्या मला वरती फोन आला आणि आपले एक सा सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचा पण फोन आला की सर त्यांच्या ओळखीचे आहेत. म्हटलं पेशंटला वरती लगेच पाठवा. एम एल सी केली आणि पेशंटला वरती पाठवलं गेलं. पेशंटचा हात फ्रॅक्चर वाटत होता आणि त्याला डोक्याला आणि बाकी पायाला आणि याला खरचटलं होतं. तर जो फ्रॅक्चर वाटत होता हात त्याला लगेच कास्ट केलं, म्हणजे प्लास्टर कास्ट लावली आणि एक्सरेला पाठवलं. पेशंटचा एक्सरे झाला आणि नातेवाईकांना फक्त एवढंच सांगितलं की याचा पेशंटचा सी टी स्कॅन करावा लागेल म्हणून. पेशंटचा सी टी स्कॅन करावा लागेल आणि बाकीचा राऊंड घेऊन खालती आलो तर प पेशंटच्या नातेवाईकांनी तो पेपर घेऊन डायरेक्ट पेशंटला सिस्टरना न सांगता आणि बाकी वॉर्ड बॉयजना न सांगता खालती घेऊन जायला लागले. तर तेव्हा ऑन ड्युटी सिस्टरने त्यांना अडवलं की तुम्ही का बरं कुठे चाललात खालती घेऊन. हाच एवढाच फक्त प्रसंग झाला. याच्यावरती तिकडच्या त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या यांनी इतका गोंधळ घातला की आम्ही पेशंटला सी टी स्कॅन घेऊन ज्याला घेऊन चाललो आहोत, तुम्ही कोण आम्हाला अडवणार आहे, लाथाबुक्की करायला लागले. तर सिस्टरने त्यांना फक्त एवढंच सांगितलं की काही प्रोसिजर आहे, आपल्याला पेशंटचा अजून ड्रेसिंग करायचं आहे, पूर्ण हे करून त्यांना मग सी टी स्कॅनला पाठवायचं आहे. पण ते काय ऐकायला तयार नव्हते. सिस्टरना खूप धमकी दिली त्यांनी. धमकी म्हणजे या भाषेत धमकी दिली की तुमचा मर्डर करून टाकू या भाषेत धमकी दिली. मग मी वरती गेलो, आमचे सिक्युरिटी गार्ड वरती गेले, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकण्याचा कोणत्या मनस्थितीतच नव्हते. मग व आम्ही पोलिसांना बोलून पोलिसांच्या थ्रू त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
मात्र गणेशोत्सवानंतर चौकी मिळाली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टरांनी दिला. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.